करुण कलाधरन नायर यांचा वैयक्तिक आणि व्यावसायिक प्रवास हा संघर्ष, चिकाटी आणि पुनरागमनाची प्रेरणादायी कथा आहे. चला, त्यांच्या जीवनाचा सखोल परिचय मराठीत. बालपण आणि कौटुंबिक पार्श्वभूमी. करुण नायर यांचा जन्म सहा डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी जोधपूर, राजस्थान येथे झाला, पण ते पुढे घरंभर कर्नाटकातील बंगळुरू, कोरमँगल, श्रीनिवासन नगर भाग येथे स्थायिक झाले. त्यांच्या वडिलांचे नाव कलाधरन नायर. ते यांत्रिक मायक्रो लिहिणारे अभियंते, तेव्हा जोधपूरमध्ये सेवेत होते आणि नंतर कर्नाटकात स्थलांतर झाले. आई प्रेमा नायर शाळेत शिक्षिका म्हणून काम करत होत्या. करुण यांना लहानपणापासूनच शिक्षण आणि खेळ या दोन्ही गोष्टींनी ओढून घेतले. ते फ्रँक अँथनी पब्लिक स्कूल आणि चिमनाभ विद्यालय येथे शिक्षण घेतले, जिथे आई शिकवणारे त्यांचे विद्यार्थिनी होती. क्रिकेटची सुरुवात. दोन हजार एक साली करुण नऊ दहा वर्षांच्या वयात कोरमँगल क्रिकेट अकादमीमध्ये सामील झाले आणि योग्य मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेतले. त्यांनी कर्नाटकात प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण दोन हजार तेरा चौदामध्ये केले. त्याच वर्षी रणजी ट्रॉफी जिंकून कर्नाटक संघाचा भाग झाले. त्यांच्या घरच्या मैदानावर विकास झाला. विशेषकर दोन हजार चौदा पंधरा रणजी फायनलमध्ये त्याने तीनशे अठ्ठावीस धावा करून संघाला विजयात मोठी हातभार लावला. आंतरराष्ट्रीय पदार्पण. करुण नायरचा एकदिवसीय आंतरराष्ट्रीय पदार्पण जून दोन हजार सोळामध्ये झिम्बाब्वे विरुद्ध झालं आणि पुढच्या महिन्यात इंग्लंडविरुद्ध चाचणी टेस्ट पदार्पण झाले. त्याच्या तिसऱ्या चाचणी सामन्यात म्हणजे डिसेंबर दोन हजार सोळामध्ये चेन्नईमध्ये इंग्लंडविरुद्ध करुणने तीनशे तीन धावा करून तिहेरी शतक ठोकून इतिहास रचला. त्या क्षणी तो भारतात वीरेंद्र सेहवागनंतर तिहेरी शतक करणारा दुसरा फलंदाज बनला. भारतीय संघात त्याचा उज्ज्वल प्रारंभ झाला. पहिले सहा टेस्ट आणि दोन वन डे विजय यामुळे त्याचा सूर्यप्रकाश दिसला. पहिल्या सहा टेस्टमध्ये त्यांनी बासष्ट पॉईंट तेहतीसची सरासरी ठेवली. संघर्षाचे काळ. दोन हजार सतरामध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध तीन चाचण्या केवळ खेळल्या, तेव्हापासून त्याला आंतरराष्ट्रीय संधी मिळणे बंद झाले. असा काळ काळा झाला. दोन हजार अठरा एकोणीस दरम्यान इंग्लंड दौऱ्यावर तो निवडला गेला, पण तरुण साथीदारांसह बसला. अंतिम सामन्यासाठी तो संघात होता, पण फिरस न मिळाल्याने तो खूप निराश झाला. दोन हजार बावीसपासून संकटातून समोर आले. कोविड काळानंतर कर्नाटक रणजी संघातून बाहेर झाला. I P L संधी गमावली. सगळं गंभीर होते. तरीही करुणने हार मानली नाही. त्यांचा आत्मविश्वास कमी झाला नाही, कारण तो क्रिकेटच्या खोलीत विश्वास ठेवू लागला. त्यांनी सोशल मीडियावर "Dear cricket, give me one more chance" असा संदेश देऊन पुन्हा संघर्ष सुरू केला. पराक्रम आणि पुनरागमन. विदर्भ संघात स्विच. दोन हजार तेवीसमध्ये कर्नाटक सोडून विदर्भ संघात गेले. तिथे त्याने रणजीमध्ये सहाशे नव्वद धावा, चार शतक, तीन अर्धशतकासह विस्मयकारक कामगिरी केली. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये रणजीमध्ये सहाशे त्रेसष्ट धावा आणि सरासरी चोपन्न आणि विजयाच्या रणजी ट्रॉफीत मोठा वाटा उचलला. विजय हजारे ट्रॉफी लिस्ट एमध्ये सातशे एकोणऐंशी धावा आणि विशेष म्हणजे तीनशे एकोणनव्वद पॉईंट पन्नास सरासरी हे विस्मयकारक कार्यत्व ठरले.
इंग्लंडमधील काउंटी होम ग्राउंडवर नॉर्थहॅम्प्टनशायरमध्ये दोन हजार तेवीसमध्ये दोनशे एकोणपन्नास धावा म्हणजे त्र्याऐंशी सरासरी आणि पुढच्या सत्रात चारशे सत्त्याऐंशी धावा म्हणजे सरासरी अठ्ठेचाळीस पॉईंट सात आणि द्विशतकीय खेळी केली. I P L आणि प्रतिबिंब. दोन हजार पंचवीसमध्ये दिल्ली कॅपिटल्सतर्फे पुनरागमनात त्याने पहिल्याच सामन्यात मुंबई इंडियन्स विरुद्ध एकोणनव्वद बनाव चाळीस धावा ठोकल्या. पत्नी सनायाने हे क्षण सोशल मीडियावर शेअर केले. या प्रचंड धावसंख्येने त्यांच्या प्रोफेशनल भविष्याचा मार्ग आकारला. आंतरराष्ट्रीय परतफेड. शुक्रवार तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी इंग्लंड विरुद्ध तीन हजार सहा दिवसांनी पुन्हा चाचणी संघात परत आले. हेडिंगले येथे टॉप सिक्समध्ये स्थान मिळाले. जरी पदार्पणाची परतफेड शून्य धावा म्हणून परफेक्ट न झालं, तरी आशा आणि चिकाटी कायम राहिली. करुण नायर यांची कहाणी हे एक प्रेरणादायी उदाहरण आहे की अपयशाच्या अंधारातूनही यशाचा प्रकाश शोधता येतो. तात्पुरते संधी न मिळाल्यामुळे स्वप्न सोडायची गरज नाही. कठोर परिश्रम, आत्मविश्वास आणि चिकाटी हे यशाच्या मार्गावरचे खरे साथीदार असतात. जर तुम्हाला करुण नायर यांची ही प्रेरणादायी गोष्ट आवडली असेल, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मराठी कट्टा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही अशाच आणखी प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण गोष्टी घेऊन लवकरच येत आहोत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.